सिद्धिविनायक मित्र मंडळ यांचे संगीत जाकडी नृत्य आपण पाहतोय. खरं तर एक झलक आपल्याला पाहायला मिळाली, ती झलकच निश्चित मनमोहक आणि आल्हाददायक होती. खरं तर ज्या जाकडीची सुरुवात कोकणातून झाली तीच कला जपण्याचं काम आज इथं पाहिल्यानंतर वा खूप बरं वाटलं की तुमच्यासारखी इतकी वयोवृद्ध आणि बुजुर्ग माणसं सुद्धा ही कला जपण्यासाठी इतकी प्रचंड मेहनत करतायत आणि ही कला जिवंत ठेवण्याचं काम करतायत, याबद्दल तुमचा विशेष सन्मान आम्ही या ठिकाणी करतोय. मी शांताराम कुंभार गुरुजींना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते या मंडळाचे प्रमुख यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. आपण जोरदार टाळ्या देऊया. खऱ्या अर्थानं अशी बुजुर्ग मंडळी आज ही लोककला जपण्याचा प्रयत्न करते म्हणून आपला चांगल्या प्रकारे या ठिकाणी मनोरंजन होतोय आणि मनोरंजनातून प्रबोधन या दोन्ही गोष्टी आपल्याला या जाकडीतून आपल्याला पाहायला मिळतील. फक्त मनोरंजन नाही तर ज्या भूमिकेतनं हा कार्यक्रम सुरू झालेला आहे खऱ्या अर्थानं लोककला, मनोरंजन आणि प्रबोधन यांचा एक संगम आपल्याला या जाकडीमध्ये पाहायला मिळतो. त्या दोन्ही गोष्टी आपल्याला ही जाकडी संपल्यानंतर लक्षात येईल की या दोन्ही गोष्टींचा एकत्रित संगम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. याबद्दल आमच्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा सन्मान होतोय. याबद्दल मी सिद्धिविनायक मित्र मंडळ यांना विशेष धन्यवाद देतो आणि याच पद्धतीने अजून एक सन्मान आपण या ठिकाणी करतोय. मी उदय गावडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, मी आपल्यालाही या ठिकाणी निमंत्रित करतोय. आपण या ठिकाणी यायचंय, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय, खरं करायचं आहे. या ठिकाणी सद्यस्थितीला कसबा हायस्कूलमध्ये कार्यरत असलेले सहाय्यक शिक्षक आणि आमचे मित्र उदय गावडे सर यांच्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय आणि म्हणून त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी होतोय. आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल पुन्हा एकदा आमच्या परिवाराच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो आणि पुढील कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.